आप देखिए, ये सरकार नहीं चलेगी. हम तो चाहते हैं मोदी जी शपथ ले, जल्दी के जल्दी शपथ ले. आठ तारीख को नहीं, आज रात को शपथ ले. उनकी तरफ से हम मिठाई बांटेंगे. आप देखिए, ये सरकार नहीं चलेगी. हम तो चाहते हैं मोदी जी शपथ ले, जल्दी के जल्दी शपथ ले. आठ तारीख को नहीं, आज रात को शपथ ले. उनकी तरफ से हम मिठाई बांटेंगे.
राऊत साहेब, एक मराठीत प्रश्न आहे की एनडीएच्या बैठकीमध्ये चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारांनी समर्थनाचं पत्र दिलेलं आहे.
असं आहे की ते त्यांच्याबरोबर सध्या त्याने एकत्र निवडणुका लढलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना ते समर्थनपत्र द्यावं लागेल. चंद्राबाबू आणि नितीश बाबू या दोन्ही बाबूंना देश ओळखतो आणि ते काय फक्त भाजपचेच नाही आहे, ते सगळ्या पक्षांचेच आहेत. त्यांनी आधीसुद्धा काँग्रेसबरोबरही काम केलेलं आहे गठबंधनमध्ये, त्यांनी बी जे पीबरोबर अटलजींच्याबरोबर काम केलं आहे गठबंधनमध्ये, ते आहेतच ना. पण मोदींना गठबंधन सरकार चालवण्याचा किती अनुभव आहे? मोदींचा हम करे सो कायदा आहे. आता त्या हम करे सो कायद्यामध्ये हे दोन जी व्यक्तिमत्व आहेत ती किती फिट बसतात ते पाहावं लागेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.